हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हा, कुठून बोलताय ताई?
मी पुणेमधून बोलते.
अच्छा अच्छा. काय अनुभव आला ताई?
हा ताई, मला एकाने डिसेंबर पासून खूप त्रास होता.
हा, कसला ताई?
तोंडातनी आगच होत होती सगळी माझ्यावाली. आता पण, हो, आता पण आहे.
अरे बापरे!
मी खूप दवाखाने केले, खूप म्हणजे हे केलं.
हं. हं, हं, हं.
सर्जनला पण दाखवलं. सर्जनना आता शेवटी म्हणजे गुरुवारी दिवशी मी गुरुवारी स्वामीला खूप विनंती करून गेली की स्वामी काही दाखवू नका
हां. हं, हं, हं.
आणि काही असं हे करू नका.
हं, हं.
एवढा त्रास सहन करते मी आता पण सुद्धा ताई खूप.
अरे बापरे!
हा, पण सर्जन हो हो, रोज घेते, रोज घेते आता.
मग तारक मंत्राचं तीर्थ वगैरे घेताय ताई तुम्ही? हां, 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 हां.
स्वामीला मी तारक मंत्राचं तीर्थाचं अनुष्ठान केलं.
हां, हां.
परत काय म्हणते त्याला, स्वामी चरित्राचं हे 108 पारायणचं हे केलं.
अच्छा. हां, हां.
पण डॉक्टरांनी सांगितलं आता फक्त एक मलम लावायला दिला आणि काहीच नाही म्हणून सांगितलं.
हां. सगळं चेक केलं ना ताई?
हो हो.
अरे वाह! काही निघणार नाही ताई, लवकर बरं वाटेल बघा तुम्हाला.
हो ताई, बस तुमचा आशीर्वाद पाहिजे बस, बाकी काही.
होणारच ताई आणि आता तर तुम्ही शेअर केला ना अनुभव, तर नक्की तुम्हाला फार लवकर अनुभव येतील.
हा हा ताई, मी त्यासाठी शेअर केला अनुभव की मला लवकरात लवकर अनुभव यावं.
हां.
मी दादाच्या मठात पण जाऊन आले होते.
अच्छा. हां, हां.
दादाच्या तिथून पण सेवा घेतल्या, पण आता माझं बाळ छोटा आहे ताई, मला जास्त सेवा पण करायला होत नाही.
हां, बरोबर आहे.
हा.
नाही, जेवढं जमेल तेवढं करा ताई.
हा हा हा.
सगळं छान होईल हां. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी माझा अनुभव शेअर करा ताई. हा.
हो ताई. हां.
हा हो.
श्री स्वामी समर्थ.
चालेल.